कोटी 3000 कोटी आमदार काळे रस्त्यावर तळे, आमदार काळे रस्त्यावर 3000 कोटी. अरे आश्वासना कोटी कोटी 3000 कोटी हजार कोटी अरे 3000 कोटी अरे आमदार काळे
कोपरगाव शहरातील खराब रस्त्यांच्या विरोधात युवकांनी अनोखं आंदोलन करत खड्ड्यांमध्ये कागदी होड्या सोडत लक्षवेधी आंदोलन केलं. कोपरगाव शहरातील रस्त्यांची दुरवस्था आणि पावसाळ्यामध्ये साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासाविरोधात एक अनोखं आंदोलन पाहायला मिळालं. शहरातील काही तरुण आणि कोल्हे समर्थकांनी खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांमध्ये बसून साचलेल्या पाण्यात कागदी होड्या सोडून प्रशासनाचं लक्ष वेधलं. 3000 कोटी प्रवासाला बोटी, आमदार काळे रस्त्यावर तळे अशा घोषणाबाजी करत आंदोलकांनी स्थानिक आमदार आणि प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केलाय. या अभिनव आंदोलनातून तरुणांकडून सत्ताधाऱ्यांना रस्त्यांची दुरवस्था दाखवून देण्यात आली असून पावसाळ्यामध्ये रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे होणारी वाहतुकीची मोठी गैरसोय आणि नागरिकांना होणाऱ्या समस्यांकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष द्यावं अशी मागणी यावेळी सिद्धार्थ साठे या तरुणानं केली आहे.
3000 कोटी आमदार काळे, आमदार काळे, आमदार काळे. आज कोपरगावामध्ये प्रत्येक चौका चौकात तळे झालेले आहे. आमच्या युवकांचं ठरलं होतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ, भंडारदारा असेल, नांदूर मधमेश्वर असेल, पण दादांनी आमचा खर्च वाचवला. दादांनी कुठे जाऊ नका, चौका चौकातच खड्डे आणि तळे केलेले, इकडेच कुठे तुम्ही इकडेच पावसाची मजा घ्या. त्याच्यामुळे दादांनी जो काय आमचा खर्च वाचवला बाहेर फिरायचा, त्याबद्दल दादांचे पहिले आम्ही धन्यवाद मानतो. आणि अशीच आमचे ग्रामीणचे मित्र म्हणतात की तुम्ही तरी बिचारे बोटीने गावागावात फिरता, आम्ही तर विमानाने ग्रामीणला उडतो. इतकी तर वाईट परिस्थिती आपल्या कोपरगाव तालुक्याची दादांनी केलेली आहे. 3000 कोटी, 4000 कोटी अशा वल्गना होत असतात, पण फक्त त्याच्या जाहिराती मोठ्या आहे. मुळात कोपरगावमध्ये विकास गेल्या मागील 5 वर्षातही नाही आणि आत्ताही नाही. आणि माझं म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारला की जर 3000 कोटी, 4000 कोटी एकट्या कोपरगावला देतात तर महाराष्ट्रात बाकीचे काही पैसे देत नाही वाटतं. फक्त कोपरगावलाच आहे, तर कोपरगावला केंद्रशासित प्रदेश घोषित करावा. इतका मोठ्या प्रमाणावर निधी हा कोपरगावला देण्यात येत आहे. दादांना विनंती आहे की हे खड्डे केलेले तळे पोरांसाठी त्यांनी तिथं पर्यटन केंद्र करावं आणि कोपरगावच्या लोकांनी बाहेर न जाता गावागावातच पर्यटनासाठी यावं ही विनंती. ही जी बोट आहे याच्यामध्ये भ्रष्टाचारी, गुन्हेगारी, बेरोजगारी, ही बोट आज आम्ही दादांच्या निषेधार्थ या तळ्यामध्ये बुडवत आहोत आणि इथून पुढे कोपरगावमध्ये विकास होईल अशी अपेक्षा करतो. आणि आम्हाला फक्त वल्गना नको, तर विकास हवा. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा म्हणतो,
एकंदरीतच आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोपरगावामध्ये काळेविरुद्ध कोल्हे पुन्हा एकदा सामना सुरू होण्याची चिन्ह दिसत आहेत. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.